महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग मुंबई व अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक, कारागृह व सुधार सेवा, पुणे यांच्या विशेष सहकार्याने राज्यातील 43 कारागृहात बंदिस्त असलेल्या बंद्यांमध्ये राष्ट्रप्रेम जागृत करणाऱ्या तसेच बंद्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देणाऱ्या प्रबोधनात्मक स्वरूप असणाऱ्या कार्यक्रमाचे आयोजन 25 मार्च 2025 रोजी एकाच दिवशी एकाच वेळी महाराष्ट्रातील सर्वच कारागृहांमध्ये करण्यात आला. सातारा जिल्हा कारागृहामध्ये संस्कृती, राष्ट्रप्रेम व देशभक्ती जागृत करून त्यांच्यातील सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी जीवन गाणे गातच जावे या माध्यमातून देशभक्ती, संस्कृती आणि प्रबोधन या प्रबोधनात्मक स्वरूप असणाऱ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे उद्घाटन श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. कारागृहाचे ब्रीदवाक्यानुसार देशभक्तीपर, संस्कृतीदर्शक, सामाजिक व प्रबोधनात्मक गीतगायन इत्यादी कलागुणांच्या माध्यमातून कारागृहातील बंद्यांकरिता मनोरंजनातून देशप्रेम, राष्ट्रभक्ती, संस्कृती व भक्तिभाव या कार्यक्रमाच्या माध्यमातून रुजवण्याचा प्रयत्न करण्यात आला. सदर जीवन गाणे गातच जावे हा कार्यक्रम डॉक्टर श्री सुहास वारके, अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक, कारागृह व सुधार सेवा, महाराष्ट्र राज्य, पुणे, डॉक्टर श्री जालिंदर सुपेकर, विशेष पोलीस महानिरीक्षक, स्वाती साठे, कारागृह उपमहानिरीक्षक, पश्चिम विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली कारागृहात बंद्यांकरता करण्यात आला. कारागृहात बंद्यांकरता घेण्यात आला. या कार्यक्रमास गायक वंदना धर्मेंद्र कांबळे, मिलिंद कुमार शांताराम कांबळे, अँकर विजय कुमार यशवंत गायकवाड, वादक विजय रमेश वाडेकर, अमोल बाळकृष्ण वाघ, आकाश बाळकृष्ण शिंदे, साऊंड प्रवीण विजय जाधव, अनिल बाबूराव पवार तसेच कारागृह अधीक्षक श्यामकांत शेडगे, वरिष्ठ तुरुंग अधिकारी ज्ञानेश्वर दुबे, सुभेदार मानसिंग बागल, हवालदार वाघेश्वर गरुड दारकू पारदी, शिपाई संदीप भांगरे, सागर मासाळ, राकेश पवार, चेतन शहाणे, प्रतीक्षा मोरे, ज्योती शिंगरे, रुपाली नलवडे, प्रशांत कदम, चांद पटेल तसेच वरिष्ठ लिपिक हेमंत यादव, नानासो डोंगळे, गणेश सुळ इत्यादी उपस्थित होते.